निवडणूक पारही पडली, निकालही लागला, मात्र अजून मुख्यमंत्री पदाचं घोडं कुठेतरी अडलंय आणि मुख्यमंत्री कोण होणार याचा पेच अजून सुटलेला नाही. नमस्कार मित्रांनो, लोकसंग्रहमध्ये आपले स्वागत आहे. मित्रांनो, चॅनलवरती नवीन आला असाल तर चॅनलला लगेच सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला शेअर करायला विसरू नका. निकाल लागला, निवडणूक झाली, पण आता मुख्यमंत्री कोण होणार? भाजपचा होणार तर नक्कीच, पण भाजपमध्ये मुख्यमंत्री कोण होणार यावरून अजून पेच सुटलेला नाही. मुख्यमंत्री निश्चित झालेला चेहरा कोण असणार याकडे सर्वांचं लक्ष लागलेलं आहे. देवेंद्र फडणवीस यांच्या कारकिर्दीमध्ये दोन हजार चौदापासून ते दोन हजार चोवीसपर्यंत तीन निवडणुका पार पडल्या. देवेंद्र फडणवीस यांनी सलग तीन वेळा शंभरच्या वर प्रत्येक निवडणुकीला आमदार हे निवडून आणलेले आहेत, म्हणून त्यांचा चेहरा भाजप सतत पुढे करत आहे. तर एकीकडे obc सर्वात मोठा चेहरा म्हटलं तर Pankaja Munde यांचं नाव समोर येत आहे. पण Pankaja Munde यांची लोकसभेला हार झाल्यानंतर देवेंद्र फडणवीस यांनी त्यांना लगेच विधान परिषदेवरती आमदार म्हणून नियुक्ती केली होती. पण फडणवीस आता त्यांना कुठलं मंत्रिपद देणार की महाराष्ट्रामध्ये मुख्यमंत्री पदाचा चेहरा म्हणून obc Pankaja Munde यांचं नाव चर्चेत आहे. पण लोकसभेमध्ये हार झाल्यानंतर आता त्यांना कुठेतरी मागं डावललं गेलं आहे याकडे आपल्याला पाहायला मिळत आहे. तर भाजपमध्ये अजून निश्चित चेहरा झालेला नसला तरीही भाजप मंत्री कोणालाही करू शकते याचा अंदाज काही सांगता येत नाही. मुख्यमंत्री पदासाठी मुरलीधर अण्णा मोहोळ हे भाजपचे नवीन खासदार झालेले पुण्यामधून, त्यांचं नाव देखील चर्चेमध्ये येत आहे. तर महाराष्ट्रामध्ये सर्वात मोठे भाजपचे नेते Vinod Tavade हे एक मराठा चेहरा म्हणून त्यांच्याकडे पाहिलं जात आहे. होऊ शकतं मराठा समाजाचा मुख्यमंत्री भाजप याच्याकडे लक्ष देत आहे, पण कुठेतरी देवेंद्र फडणवीस हे कुठेतरी अडून बसलेले आहेत असं आपल्याला दिसत आहे. महारा महाराष्ट्रामध्ये आणि मराठवाड्यामध्ये मोठं मंत्रिपद येण्याची शक्यता ते म्हणजे Pankaja Munde आणि धनंजय मुंडे यांच्याकडे पाहिली जात आहे. पण मुख्यमंत्री पदासाठी Pankaja Munde आणि Vinod Tavade हे दोन उमेदवार भाजपाचे आपल्याला नक्कीच पाहायला मिळतील. पण नेमकं आता भाजपचा मुख्यमंत्री निश्चित झालेला नसून नेमकं भाजप कुणाला मुख्यमंत्री करणार? भाजपच्या मते Pankaja Munde यांना मुख्यमंत्रीपद नाही दिलं तरीही मराठवाड्यामध्ये भाजप जर सक्षम राहायचं असेल तर Pankaja मुंडेंना महाराष्ट्रातलं सर्वात मोठं पद तर दिलंच पाहिजे आणि बी जे पी महाराष्ट्रात मजबूत पक्ष पुन्हा बनला पाहिजे. कारण बी जे पी महाराष्ट्रात आणि मराठवाड्यात भक्कम करणं हे भाजपाला चांगलंच माहीत असल्यामुळे भाजप Pankaja Munde यांना लक्ष केंद्रित करणार का? आपल्याला काय वाटते कमेंट करून सांगायला विसरू नका आणि भाजपचा चेहरा कोण असणार मुख्यमंत्री पदासाठी आम्हाला कमेंट करून सांगायला विसरू नका. धन्यवाद.